मतचोरीचा आरोप करून लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी निवडणूक आयोगाला धारेवर धरलं असतानाच आता शरद पवारांनी नवा बॉम्ब टाकलाय. गेल्या विधानसभा निवडणुकीत 160 जागा जिंकून देण्याची ऑफर आपल्याला मिळाली होती, असा खळबळजनक दावा पवारांनी केला. ही ऑफर घेऊन दोन जण भेटले होते असंही पवार म्हणतायत, पण ते दोघे कोण याचा मात्र उलगडा त्यांनी केलेला नाही. त्या दोघांची गाठ राहुल गांधींशी आपण घालून दिली, पण अशा प्रकरणात आपण पडायला नको असं माझं आणि राहुल गांधींचं मत झाल्याचं पवारांनी म्हटलं. राहुल गांधी निवडणूक आयोगावर करत असलेल्या आरोपांना पवारांनी एक प्रकारे यामुळे बळकटीच दिली आहे, पण सत्ताधाऱ्यांनी पवारांच्या आरोपांच्या टायमिंगवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं.
मला आठवतंय, विधानसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या त्याच्या आधी दिल्लीमध्ये मला काही लोक भेटायला आले. दोन लोक, त्यांची नावं पत्ते हे आता माझ्याकडे नाही आहेत, पण मी त्याच्यात लक्ष दिलं नाही. आणि त्यांनी मला सांगितलं की महाराष्ट्रामध्ये 288 विधानसभेच्या जागा आहेत, आम्ही तुम्हाला 160 जागा निवडून येण्याची गॅरंटी देतो. मला आश्चर्य वाटतं आणि स्पष्ट सांगायचं म्हणजे त्यांनी जरी सांगितलं गॅरंटीचं तरी निवडणूक आयोग या संस्थेच्या संबंधी माझ्या मनात काही शंकेची स्थिती नव्हती आणि म्हणून असे लोक भेटत असतात म्हणून त्यांच्याकडे मी त्यावेळी दुर्लक्ष केलं.
election commission.
आणि ते झाल्याच्या नंतर त्या लोकांची आणि राहुल गांधी यांची मी भेट घालून दिली.
एक minute, let him finish.
त्या लोकांना जे काही म्हणायचं होतं ते राहुल गांधींच्या समोर म्हणलं, पण राहुल गांधींचं माझं मत या कामात आपण लक्ष देऊ नये, हा आपला रस्ता नाही. आपण लोकांच्याकडे जाऊ आणि लोकांचा पाठिंबा मिळेल कसा होईल हा निर्णय मी घेतला आणि त्याकडे दुर्लक्ष.
दरम्यान पवारांनी केलेल्या दाव्यानंतर मुख्यमंत्री फडणवीसांनी टीका केली आहे, तर उपमुख्यमंत्री शिंदेंनी पवारांना सवाल केलाय.
पवार साहेब अनेक वर्ष राहुल गांधी जरी EVM बद्दल बोलत होते तरी देखील कधी बोलत नव्हते. किंबहुना पवार साहेबांनी स्पष्टपणे अनेक वेळा भूमिका घेतली की EVMला दोष देणं हे अयोग्य आहे. आणि आता अचानक मला असं वाटतं की अशा प्रकारे जे काही पवार साहेब बोलले आहेत, राहुल गांधींच्या भेटीचा परिणाम दिसतोय.
पवार साहेब ज्येष्ठ नेते आहेत, त्यामुळे त्यांनी जे काही वक्तव्य केलंय या बाबतीमध्ये ती कोण माणसं होती ही त्यांनाच माहीत आहे, त्यांनीच त्यांची नावं सांगितली पाहिजे. त्यामुळे ती मला माहीत नाही ना कोण होती ती.
तर शरद पवारांच्या दाव्यानंतर आणखी दोन मोठ्या नेत्यांनी असे दावे केलेले आहेत. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष harshvardhan sapkal आणि पवारांच्या राष्ट्रवादीचे खासदार amar kale काय म्हणतायत ते पाहूया.
त्याकडे सुद्धा लोकसभेच्या निवडणुकीच्या पहिले रोहितजी काही लोक अप्रोच झाले आणि त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला निवडून आणतो, इतके इतके पैसे तुम्हाला द्यावे लागेल, 2 करोड रुपये तुम्ही द्या, किती मताने तुम्ही निवडून याल ते आम्ही सांगतो आणि तेवढ्या मताने तुम्ही निवडून याल. त्यामुळे माझी इतकी अपेक्षा राहील की आता ज्या पद्धतीची लढाई आपण आता लढतोय, पुढच्या काळामध्ये पवार साहेबांना माझी नम्र विनंती राहील की या EVMच्या विरोधातली लढाईचं सूत्र आता आपण आपल्या हातामध्ये घ्या. तुमच्या शब्दाला या देशामध्ये मान आहे.
sharad pawar साहेब एक जाणतं नेतृत्व आहे. दीर्घकाळ त्यांनी शासनात, प्रशासनात त्यांनी काम केलेलं आहे. ही सर्व लोक येऊन कशी येऊन सांगतात, कशी भेटतात याचा तपास खरं तर झाला पाहिजे. मला देखील अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचा सचिव या नात्यानं काम करत असताना अशी काही मंडळी जी आहे ही गुजरातमध्ये, मध्य प्रदेशमध्ये आणि पंजाबमध्येही असे लोक भेटली होती. अत्यंत गंभीर अशा स्वरूपाचं एक स्कॅन्डल देशात सुरू असल्याचा हा केवळ आरोप नव्हे तर ही सर्व त्याचीच उदाहरण आहे. जे राहुलजींनी सांगितलं त्याचं पुढचं पाऊल जे आहे हे पवार साहेबांच्या आरोपातूनही पुढे.